आवाज येडा
टायगर आलाय मैदानात आता आणि परत बळी आलाय तर बळी बोलतो मी उचलून घेतो. घे रे बरं, परत घे बरं, आता बघूया.
येडा ये.
चावला तर भरचूक ना, मी तुला आताच सांगते.
टायगर.
<laughs> टायगर घे उचलून. <laughs> नाही, हा येडा आहे नुसता.
आला नाही येडा.
नो बाबू नो, तो कुत्ता आहे कुत्ता. नो, कुत्ता आहे कुत्ता.
टायगर ये. ए
जा जा फिर जा
ए ये
नवीनच आला ना,
जा.
टायगर.
बाकीचे सगळे कुठे गेले आज काय माहिती. काळू कुठे आहे तो?
नवीन आला.
एक एक नवीन ऑपरेशन केलं याचा पण,
हा, तो एक काळून असा होता ना, तो मेला.
सगळे केले, सगळ्यांचे ऑपरेशन केले, बरं झालं. हा ना, तो काळू, तो काळा मेला. अय्या कधी
किला किले
तो मेला एक, ती दुसरी एक होती ना.
पूर्ण पूर्ण काळा होता बघा, आवाज द्यायचा मला तो.
किले किले किले
तो गाडी खाली तो मेलेला.
किले किले किले.
अरे देवा, बघा काय झालं त्याला.
बहुत किले.
पांढरा पण मेला.
हाँ ये मछली
कसं काय त्यांना ऑपरेशनला नेलं म्हणून वाटतं ना.
हाँ
काय माहित नाही, तिकडनं आलं ते उलट चालू झालं त्यांना.
अच्छा, अरे रे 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 रे, बघा बघा बघा, काळू होता नाही का काळू, मला आवाज द्यायचा तरी म्हणते दिसत का नाही तर तो.
त्यांना ते सहन नाही झालं हो. त्यांना सहन नाही झालं, ते झोप सहन नाही झालं.
हा ना, अरे ऑपरेशन मानवलं नाही रे ते. ऑपरेशन करून आल्याच्या नंतर त्यांना डायरेक्ट हे झालं, म्हणजे वॉमिट चालू झाली.
पण ते पण वहिनी ते पण देत असतील ना डोस, तर ते वयानुसारच देत असतील ना हो?
हा
आपण आपल्याला पण वयानुसार देतात.
हा, नाही पण ते मानवत नाही, ती लोक खात पित नाहीत तिथं ना, ते वासामुळं काय काय घाबरतात, काय काय ना अटॅक पण येत असेल.
हा,
आता जसं माणसांचं आहे तसं त्यांचं. त्यांनी कधी आयुष्यात दवाखाने त्यांनी कधी दवाखानेच बघितले नाहीत, अचानक दवाखान्यात जाणार मग ते असंच होणार ना, असं झालं.
घाबरतात आणि त्या तिकडे गेलेत ना तुम्ही, सगळ्या कुत्र्यांचे आवाज भाव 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 अटॅक बिटॅक.
अरे रे रे, तरी मी म्हणते काळू गेला कुठं, मी सारखे विचारते मगाशी पण मला काळू कुठे आहे, काळू कुठे आहे.
आता ते डॉक्टर लोक ना वयानुसार आणि याच्यानुसार देतात.
हा नाही, ते सगळं बरोबर करतात. आता टायगरचं पण केलंय आम्ही, बाकीचे पण आता ते येडा येडीचं पण केलं, त्यांना नाही काय झालं ते. तर शी आत्ता बघा मला समजलं की तो पण ऑफ झाला, ऑपरेशन करून आणल्यानंतर तो पण ऑफ झाला. तर माझे बरेच सबस्क्रायबर मला म्हणत होते की ताई ती लोक इंजेक्शन वगैरे देतात, पण जर इंजेक्शन दिलं तर ते तिथल्या तिथंच मरून जातील ना, इथं येऊन चार पाच दिवसांनी मरतील असं नाही होणार.
येडा
तर बहुतेक ते वेगळंच काहीतरी त्यांना मानवत नसेल किंवा दुसरं काहीतरी कारण असेल. पण वाईट वाटलं त्या काळूचं, बिचारा कधी पण आला की तरी मग ते येत का नाही तो, अंगावर उड्या मारत राहायचा, बिस्किटांसाठी दुकानात जाऊन उभा राहायचा. शी, गाडीच्या खाली म्हणतात मेलेला, किडे पडलेले पार त्याला.
आम्हाला वाटलं झोपला होता.
हा ना, कधी किती दिवस झाले तरी?
ए चल ये
झाला आता पंधरा वीस दिवस होतील.
ये ना आता येड्या, लवकर ये.
अरे अरे हा, मग ते तेव्हाच.
चाल
हा टायगरला आवाज देतोय
चाल ये.
काय नाही.
तो, आला की नुसता टायगर भोवती पिंगा घालत राहायचा.
चल ये ये बोलतो ना, चल चल फिरून ये. चाल.
नाही, त्याचे सगळे फ्रेंड गेले रे. आणि तो एक आहे पण ते, हा तो एक आहे पण ते येत नाहीत दोघ जण.
सगळं सोडलं काय?
तो बघतो कानकापे आहे आणि तो काळू पण होता.
हा
नाही, त्यांना आणल्यावरती ना खायला पियाला पण भेटलं पाहिजे ना.
मग त्यांना म्हणजे
शी, आता हे बोलते तो तेरी मेहरबानी आहे, तो पण गेला काळू. मला वाटलं तो काळा कुत्रा मेला का काय.
तो वरडायचा ना नुसता.
कान काय ते बाईकवर जाऊन बसलाय.
कोण आहे हा?
माझा वाचता
भाचा बहिणीचा?
हा मोठा मोठा बहिणीचा भाऊजी लातूरला.
हा काय, हा काय, कुठे राहतायत? गावाला असतात.
ते कचरावाला येत होता तो बंद का झाला हो?
कोणाच येत नाही साफसफाईला, पूर्ण हागंदारी झालेली आहे आमच्या इथं.
होय,
कोणी येत नाही, दत्तक योजनेवाले कोणीच
नाही वर खंडोबा
कचरावाला येत होता तो का बंद झाला?
येत नाहीत अजिबात.
हा
कचरावाला येत होता तो.
नाही येत म्हातारा यायचा बाबा, तो पण येत नाही.
बंद केलाय, बिलं काढतायत.
का बंद? पण अहो पण बंद का केलं यांनी?
हा बिलं चालू आहेत, फक्त माणसं बंद केले म्हणून तर त्यांना आज विजिटला घेऊन आलोय.
आता हे कोण साहेब आलेत का?
घेऊन तर त्याला विजिटला घेऊन आलोय.
आधी इकडचं दाखवण्यापेक्षा वर पण बघा ना जरा.
वर नेलं, मंदिर पण नेऊन घेऊन गेलो.
इकडच्या आमच्या इथं वाघमारेवरती बघा ना, दाखवली आगंद केला का?
संदीप भाऊंना पण फोन केला, संदीप भाऊ भेटले.
भेटले ना?
हा
मग बघितली किती घाण झाले तिथं.
सर्व बघून आलो.
अहो येतच नाही तर लोक लोक कोण जात आहेत लांब टाकायला, तिथल्या तिथंच देतात टाकून.
दादाना जाताना आवाज पण मारला मी. हो जाऊ का मी?
दत्तक योजनेवाले, साफसफाईवाले जर बरेच जण मला बोलतात ना की ताई तुमच्या इथं खूप कचरा आहे, कचरा आहे. तर बघा आता हे लोक ते माणूस जाऊन स्वतः त्याला बी एम सीमधून साहेब लोकांना सांगून घेऊन आले दाखवायला, कारण बराच असा कचरा झालेला इथं आणि कोणी साफसफाईसाठी येत नाहीत. आता त्या लोकांना जेव्हा ते प्रत्यक्षात बघतील तेव्हा त्यांना समजेल ना, डोंगराळ भाग आहे म्हणून कसं आहे वरती कोण यायलाच मागत नाही. या बाबा बघा कांदे बटाटे विकायला.
शंभरला पाच किलो, बटाटे शंभरला चार किलो, लसूण शंभर रुपये किलो.
बरं भारी आवाज नाही बुवा द्यायची, बंद करा बंद करा.
शंभरला पाच किलो, बटाटे शंभरला चार किलो, लसूण शंभर रुपये किलो.
नाही होत. बरं बरं बरं, जावा जावा जावा.
कांदे शंभरला पाच किलो, बटाटे.
काय झाली ना शूटिंग?
कांदे विकायला अशी गाडी येते ना, मग ते असे स्पीकर लावून फिरतात. तर किती दिवस किती वेळ म्हणजे ओरडणार नाही, घसात आणत बसणार, म्हणून त्यांनी चांगली आयडिया काढलेली आहे.
टेन्शन नाही.
टेन्शन नाही, स्पीकर चालू, अख्ख्या गल्लीत फिरत बसा, आहे ना.
तेच ना, टेन्शन नाही, तोंड दुखायचं बंद होईल ना. किती वर
हा ना, किती उशीर तोंड
कुठे गेला येडा?
किती वरडून वरडून वरडणार, किती वरडणार वर हा
मग.
येडा गेला कुठं?
शेवटी काय.
हा काय येडा इकडे गाड्यांच्या इकडे फिरतोय,
येड्या
तो तिकडून गेलाय. आता मी इकडून जाते आणि त्याला घेऊन जाते घरी. आता बाबल्या कुठे?
हा काय?
चला घरी, चला चला घरी चला. हा चला. अगुणाचं माझं पोरग, चल चल वाण्याच्या दुकानात जाऊन आईस्क्रीम घे, चल. वाणी काकाच्या दुकानात चल, चल वाणी काकाच्या दुकानात आईस्क्रीम घ्यायला ये. इकडे दुकानात ये, दुकानात. वाणी आईस्क्रीम दे. ए इकडे या टायगर, इकडे ये. ए इकडे ये, ए ए इकडे ये लवकर.
चल लवकर चल. वाणी आईस्क्रीम दे ना. ए वाणी काय चाललंय तुझं? वाणी
हे बघ, हे बघा, टायगर आलाय आमच्या दुकानात आज आम्हाला भेटायला.
हा टायगर ये आईस्क्रीम घे, ये ये इथं चल, ये इथं ये, जम्प जम्प.
हे बघा, हे टायगर आलाय आमच्या इकडे.
काय पाहिजे तुला?
टायगरला आम्ही देणार आहे आईस्क्रीम
आईस्क्रीम फ्रीमध्ये ना?
फ्री मध्ये, सगळे फ्री मध्ये.
सर्वांना फ्रीमध्ये देतो, मग आम्हाला पण फ्रीमध्ये द्यायचं. हा वाणी रोज, वाणीचं सुद्धा चॅनल आहे मुंबई ब्लॉग, तर वाणीसुद्धा रोज लाईव्ह जातो आणि जेवढे लाईव्ह येतात तेवढ्यांना तो आईस्क्रीम देतो, आहे ना वाणी?
हा घ्या.
आहे ना?
हम्म.
हा रोज लाईव्ह जाणार आहे, रोज लाईव्ह गेल्यावरती जेवढे जेवढे त्याची लाईव्ह अटेंड करणार तेवढ्यांना तो आईस्क्रीम किंवा अदर जो काही गिफ्ट रहेगा वो वाणी देता है, है ना वाणी?
फ्री.
चलो बाय.
हम्म, भेटते ना.
वाणी के चैनल को सपोर्ट करो और ज़्यादा से ज़्यादा शेयर करो और सब्सक्राइब करना मत भूलो.
चला.
मेरा बच्चा कहाँ गया?
बच्चा आपका गया ऊपर.
गेला? सक्षम टायगर कुठे गेला? टायगर आला ना नाही तिथं? टायगर कुठे गेला मग? अहो नाही आला,
मी आता आले, मला इथं नाही.
इथून पण नाही गेला, वर जाणार नाही आता, खालीच गेला वाटायला. बघून येऊ दे मला परत. वर गेलाय का खाली गेलाय तो? ए आला तिथं तो परत. टायगर वर खाली आलाय.
नाही, बरंच गेला.
ए हा बघ पागल, चल कुठून आला बधीर साला, चल लवकर. मी तिकडे गेली शोधायला तुला परत. हे बघ आईस्क्रीम, चला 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 चला, भागो ए भागो, जोर जोर से भागो. इकडून इकडून या.
टायगर.
ढवळे ताई गेल्या नाही तुम्ही कामाला आज?
कुठे गेलता का? पित्रे आहेत आमच्या घरामध्ये, जेवायला ये.
अरे बाबा जेवायला येतो आम्ही.
हो ये ये.
हा यांच्या घरी काय माहिती कुठून आला, मी इकडे मैदानात गेली बघायचं, मैदान आला माय मागून.
कोणाच्या घरामध्ये होत?
ए गप स्पायडरमॅन बसले पाथर. चला हा आणायला वाण्याच्या दुकानात.
आईस्क्रीम खायला गेलता?
अरे परत चालला साक्षीच्या इथं. ए नको नको चल, तिच्या बाळाला बघायला गेलो नाही. इकडे या टायगर, मी चालली, बाय बाय. चला गावाला, चला बॅग द्या बॅग द्या. पागल नुसतं दमवतो मला. ए आईस्क्रीम खाऊ दे त्यांना, थांब आता मी येड्याला देते थोडासा आणि येडीला पण देते. त्या बिचाऱ्यांना नको का? तुला एकट्याच पाहिजे का? थांब बाजूला बाजूला. ए टायगर पाडशील मग. येडे धर, खा येड्या. आणि येडीला पण देते थोडासा. या धर येडे. हा बघा येडा खातोय बघा, खाल्ला ना? मग खाल्ला नाही येड्यानी पण. येडी काय खायला तयार नाही. जाऊ दे, येडा तरी खाईल. येडी लय हरामी आहे. जर येड्या खा. माझा येडा सगळा खातो, जे मिळेल ते खातो. हीच लय हरामी. आणि हा पण खातो माझा शाना. माझा शाना बाई पण खातोय ना बाबुली. खा हे पण. थांब थांब, मी काढून देते तुला. हे पण का खावा. तर मित्रांनो, अशा पद्धतीने टायगरची सफर झालेली आहे आणि आम्ही घरी आलेलो आहोत. तर चला, आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि हाईपसुद्धा करा आणि सबस्क्राईब करा. तर भेटूया पुढच्या आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आईस्क्रीम सकट बाय बाय.